Chhatrapati Sambhajinagar मराठवाड्यातलं शांत पण नेहमी राजकीय समाजजीवनात गाजणारं शहर. इथंच अगदी अलीकडेच एक भयानक घटना उजेडात आली, जिथे नात्यांच्या गुंत्यागुंत्यात विश्वासघात, अनैतिकता आणि शेवटी माणुसकीलाही काळीमा फासणारा कट शिजला. एकतीस जुलै दोन हजार पंचवीस छावा संघटनेचा शहर प्रमुख बत्तीस वर्षाचा सचिन आवताडे हा बेपत्ता होतो. कुटुंबियाच्या वतीने हरवल्याची तक्रार दाखल होते, पण पुढचे अनेक दिवस सचिनचा शोध लागत नाही. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील गोदावरी नदीपात्रात पोलिसांना एक अनोळखी पुरुषाचा मृतदेह सापडतो. अंगावर दोन टॅटू, गळ्यावरती एक भक्ती नावाचे तर दुसरे हातावर सचिन नावाचे. हा मृतदेह दुसरा तिसरा नव्हे तर छत्रपती संभाजीनगरचा सचिन आवताडेच. पोलीस चौकशी सुरू होते. C C T V footage, call details, mobile location आणि मित्रांचे जबाब हे सर्व तपासात घेतले जाते. पोलिसांचे संशयाचे किनारे पोहोचतात भारती दुबे या छावा संघटनेच्या महिला प्रमुखापर्यंत आणि तिचा नातेवाईक दुर्गेश तिवारी व आणखीन एक साथीदार अफरोज खानपर्यंत. नाराजी, कौटुंबिक प्रेमसंबंधातून हा खून झाल्याचं पोलिसांच्या प्राथमिक अहवालात समोर आलं. एकतीस जुलैच्या रात्री भारती दुबे आणि दुर्गेश तिवारी यांनी सचिनला बोलावून घेतलं. कॅनॉट प्लेसमधील एका फ्लॅटवर त्यांनी सचिनला बोलावून घेतलं. भारतीने सचिनकडे लग्नाची मागणी केली. तसेही दोघात प्रेमसंबंध होतेच, परंतु सचिन हा विवाहित असल्याने त्याने लग्नाला नकार दिला आणि भारतीचा देखील घटस्फोट झालेला होता. सचिनने लग्नाला नकार दिल्याने भारतीचा राग अनावर झाला आणि भारतीने दुर्गेश आणि अफरोजच्या मदतीने सचिनवर चाकूने वार करून गळा चिरला. मग मृतदेहाला प्लास्टिकमध्ये गुंडाळून कारने पंचवीस किलोमीटर दूर पैठणच्या गोदावरी पुलावर नेला, जिथून मृतदेह नदीत फेकून दिला. या केसला सोडवण्यासाठी पोलिसांनी तब्बल सत्तर ते ऐंशी C C T V footage तपासली, मोबाईल लोकेशन मिळवले. आरोपीपैकी दुर्गेशला शेतात तर भारतीला एका नातेवाईकांच्या शेतावरून अटक केली. पोलिसांच्या सांगण्यानुसार प्रेयसी भारतीसोबत लग्नास नकार दिल्यानं संतप्त होऊन हा अत्यंत अमानुष कट रचला गेला. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.